नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे नागाळा पार्क बालाजी गार्डन या ठिकाणी. मागच्या बाजूला बघू शकता तुम्ही, सन्मानी फूड अँड शॉपिंग फेस्टिवल आहे. बरेच दिवस झाले आपण याविषयी आपण बोलतो आहोत इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर हा इव्हेंट आज नऊ मार्च आणि दहा मार्च असा दोन दिवस आहे, सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. चला तर मग बघूया कोणते कोणते स्टॉल आहेत या ठिकाणी, सगळी माहिती आपण घेऊया. चला येताय तुम्ही माझ्याबरोबर. छोटा भीम सुद्धा अवेलेबल आहे या ठिकाणी लहान मुलांसाठी. आता आपण पहिल्या स्टॉलकडे वळूया आणि माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार सर, अक्षय घाटगे. आमचा हायजनिक कुक कुकवेअरचा स्टॉल आहे.
ओके, बर
ह्यामध्ये साहेब आम्ही पूर्णपणे हेल्थचा कॉन्सेप्टचा विचार करून हा स्टॉल आणलेला आहे.
बर बर हां,
हे नॉनस्टिक नाही आहे सर, हे हे कास्ट आयर्न आहे, प्युअर कास्ट आयर्न आहे.
बर बर
आणि आपल्या जे शरीराला लोहाची आज गरज आहे त्यासाठी आम्ही आज हे प्रोडक्शन आम्ही विकत आहे. नॉनस्टिकचं सर काय होतं, एक वर्षामध्ये दोन वर्षामध्ये त्याचं वरचं जे टेफ्लॉन कलर कोटिंग आहे तो फक्त निघायला चालू होतो आणि तो फक्त निघत नाही तर आपल्या शरीरातून कॅन्सरचं आपल्या भारतामध्ये साहेब प्रमाण वाढलेलं आहे. आउट ऑफ इंडिया सर नॉनस्टिकला पूर्णपणे बंदी आहे. आमचा आता एवढाच प्रयत्न आहे की लोकांचा हेल्थ सुधारली पाहिजे.
किमती आहे त्याच्या आणि व्हरायटी काय काय जरा दाखवा.
साधारण साहेब या ह्यातनं सा हा जो आहे हा चपाती तवा आहे.
हम्म
हा जर तुम्ही घेतला तर हा तडका पॅन आहे, हा तडका पॅन आहे.
हां
ह्यामध्ये हे आप्पे तवा आहे.
हम्म
हा जो आहे सर डोसा डोसा तवा आहे. हॉटेलला जी डोसा जो क्रिस्पी बनतो ती सेम हॉटेलला ही प्लेट यूज केलेली आहे.
हम्म हम्म
हा डोसा तवा छोटा मोठा आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सर कढई आहेत. ह्या कढई आपल्या इंडक्शनला पण चालतात. ह्यामध्ये आपण दररोजची भाजी बनवू शकतो, व्हेज नॉनव्हेज सगळं बनवू शकतो. त्याचबरोबर आमच्याकडे ग्रिल पॅन आहे. हा ग्रिल पॅन आहे, तुम्ही च ग्रिल करू शकता, सँडविच करू शकता. त्याचबरोबर आमच्याकडे स्पेशल ऑमलेटचा स्पॉन्जी तवा आहे. ह्यामध्ये एकदम ऑमलेट स्पॉन्जी बनतं. त्यानंतर आमच्याकडं आहे हा स्पेशल फिश पॅन आहे, म्हणजे तुम्ही फिश फ्राय करू शकता कमी, आणि आमच्या सगळ्या प्रोडक्टला सर तेल पण कमी लागतं. असे वेगवेगळे प्रोडक्ट प्रोडक्ट आमच्याकडे आहेत.
ओके, काय किमती आहे त्याची, काय रेंज आहे?
साधारण आमच्याकडं सातशे पन्नासपासून कमीत कमी तीन हजारपर्यंत आमचे प्रोडक्टची रेंज आहे सर.
ओके, आणि कुठं अवेलेबल आहे
आहे आमचं सर मोरेवाडीला आमच्या घरी आमचं आर खडीच्या गणपतीजवळ आर के नगरला दोन नंबर सोसायटीमध्ये आहे सर.
नंबर?
आणि हां नाईन एट टू टू नाही sorry nine two two five two six two seven two one.
Okay, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इतर वेळी तुम्ही हे बघू शकता, खरेदी करू शकता.
Okay sir, thank you.
माझं नाव आहे प्रशांत सुरेश केळकर. मी आहे विजयदुर्ग, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आपलं फर्मचं नाव आहे स्वामी समर्थ मँगो विजयदुर्ग. तर ह्या फर्मच्या माध्यमातून आपण देवगड हापूस आंबा हापूस आंब्याचं आमचं प्रोडक्शन करतो आपण आणि त्याचं सेलआउटचं काम करतो आहे.
काय रेट आहे आता सध्या?
तर आता सध्या त्याचा एक हजारपासून सोळाशे रुपयापर्यंत रेट आहेत डझनाचे.
आंबा आता या साईजचा
हां, ह्या साईजचा आंबा आहे, ह्याचा बाराशे रुपये डझनचा रेट आहे.
बाराशे.
हा हा आपला आंबा पूर्ण जी I certified आहे, ग्लोबल इंडिकेशनची याला मान्यता आहे. म्हणजे ह्या भाग आपण सर्टिफाय सर्टिफाय करून घेतलेले आहेत.
हां हां आणि काय बाय प्रोडक्ट आहेत इतर तुमचे?
ड्राय प्रोडक्टमध्ये आपल्याकडे आवळा सिरप आहे, त्यानंतर काजू आहेत, आंबा लोणचं आहे, आम आवळा लोणचं आहे, लिंबू लोणचं आहे, त्यानंतर आमसूल आहे, मँगो बार आहे, कोकम सरबत आहे, त्याच्यानंतर काजू आहेत, आंबा फणसाची भाजी आहे, कोवळ्या आंबा फणसाची भाजी, आंबा आमरस आहे, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, जांभुळा जांभुळाची सुद्धा पोळी आहे, ही जांभूळ पोळी आहे, आंबा हो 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 हो.
बर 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 जांभूळ पोळी स्वतः तुम्ही करता हे सगळं प्रोडक्ट्स? ओके. आणि कुठं असतात अवेलेबल हे इतर वेळी?
त्या हे हे इतर वेळी आपण देवगडवरून आपण जसं ऑर्डर असतं तसं आपण प्लेस मोबाईलवरून हे nine four zero four one six seven two eight seven.
मोबाईल नंबर सांगा तुमचा, mobile number सांगा.
Anagha Pendharkar माझं नाव आहे. रेणूज बॅग्स अँड मोर नावाचा माझा ब्रँड आहे आणि आपल्याकडे ज्यूट आणखीन बीड वर्क याचं कलेक्शन असतं आणि कायम अवेलेबल असतं बीड वर्कचं कलेक्शन. सगळे हँडमेड प्रॉडक्ट्स आहेत आपल्याकडे. हा पण एक वेगळा प्रकार आहे.
हे तुम्ही स्वतः करता तयार?
अ, हे काही आम्ही करून घेतो आणि काही रेडीमेड आणतो असं आहे.
बर.
हे आता बोहो बॅग्स, नवीन बोहेमियन बॅग्स निघालेल्या आहेत, त्याचं कलेक्शन आहे.
कुठं तयार होतं हे?
अ, एक कलकत्त्याहून येतं आणि बाकी मुंबईमध्ये तयार होतात. हां, आणि आपल्याकडे इवन जयपूर कॉटन, जयपूरचे प्रॉडक्ट्स आहेत, बेडशीट्स आहेत, किंग साईज बेडशीट्स आहेत, एट हंड्रेड ते टू थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत.
ह्याची काय रेंज आहे?
अ, आपल्याकडे हे टू हंड्रेडपासून ते अ, साडेचार हजारपर्यंतच्या सगळ्या प्रकारच्या पर्सेस अवेलेबल असतात. गिफ्टिंगसाठी होलसेलच्या रेट्सला सुद्धा अवेलेबल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर.
किती घ्यायला पाहिजे कमीत कमी?
अ, कमीत कमी टेन पीसेस, हां, टेन पीसेस घ्यायला पाहिजेत. अदरवाईज मी सयाजी हॉटेलच्या समोर, डी वाय पी मॉलच्या एक्झॅक्टली समोर फ्रेंड्स कॉलनीमध्ये आहे, घरातनंच मी करते. So this is my brand.
mobile Number सांगा तुमचा.
या, माझा mobile number double nine seven double zero one five nine seven zero. Anagha Pendharkar, Renu's Bags and More. Thank you.
Hello, मी अमृता जोशी आणि माझ्याकडं प्युअर कॉटन जयपुरी कलेक्शन आहे रेडीमेडचं. आणि आता मी तुम्हाला दाखवते आहे प्युअर कॉटन सिक्स्टी सिक्स्टीचे हे शर्ट्स आहेत, जे समर कलेक्शनसाठी आपण वेअर करू शकतो. आणि हे अगदी इझी टू वेअर आहेत. तुम्ही कसेही वॉश करा, हे फेड होणार नाहीत. यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत, ट्रेंडी प्रिंट्स आहेत, जे आत्ता यंग क्राऊडला कॅच अट्रॅक्ट करणारे असं हे शर्ट्स आहेत.
अट्रॅक्ट.
शिवाय यामधले वेगवेगळे प्रिंट्स मी तुम्हाला आता दाखवते आहे. प्लस साईजसुद्धा मी अवेलेबल करून देऊ शकते आणि याच्यात फुल हाफ दोन्ही व्हरायटी आहेत. शिवाय आता माझ्याकडे समर स्पेशल असं म्हणून वन पीस आहेत, ट्युनिक्स आहेत वेगवेगळे. हे हंड्रेड पर्सेंट कॉटन येणार, फेड होणार नाहीत, ॲज it is राहणार. थ्री पीस म्हणाल तर मलमध्ये, प्युअर कॉटनमध्ये हे अशा व्हरायटी आहेत.
काय रेंज आहे याची?
याची रेंज आहे सोळाशे सोळाशे.
सोळाशे.
शिवाय असे काही शर्ट्स, सध्या ट्रेंड आहे महिलांसाठी कॉलर शर्ट्सचा, तर हे शर्टसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ट्रेंडी प्रिंट्स आहेत आणि I catchy सगळे कलर्स आहेत.
बर. हे कुठे अवेलेबल असतात इतर वेळी?
हे मी मूळची सांगलीची आहे आणि शिवाय माझं इन्स्टा पेज पण आहे, ते फॉलो करू शकताय.
बर
माझ्या इन्स्टा पेजचं नाव आहे हर कलर आणि ते तुम्ही फॉलो केलात तर तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन मी दोन्ही अवेलेबल करून देऊ शकते.
बर
प्रॉडक्टची शंभर टक्के खात्री आणि हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटन तुम्हाला प्रॉडक्ट्स माझ्याकडे जेन्युअन मिळणार. ओके.
हो, नमस्कार, मी कोमल निशांत पाटील, मी कोल्हापूरची आहे आणि श्रीषा बुटीक इथे घेऊन आलो आहोत. आमच्याकडच्या व्हरायटी ऑफ सारीज याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील pure Maheshwari, pure Chanderi, handloom, pure linen, pure cotton आणि काही हँडमेड सारीज आहेत जे आपण कस्टमाइज डाईंगनी देतो आहे. त्यामध्ये आपण ज्या मा चंदेरी देतो आहे याचा शॉपमध्ये प्राइजेस आहेत बारा हजार पाचशे ते तेरा हजार पाचशे. आमच्याकडे तुम्हाला या सात हजार पाचशेमध्ये मिळून जातील आणि आपण इन्स्टॉलमेंटमध्ये पण सारीज देतो, म्हणजे आपण बिशी पण करतो आहोत.
बर.
त्याचबरोबर जे माहेश्वरी आहे, आपण वीवर्सला प्रमोट करतोय, म्हणजे जे आपले जुने वीवर्स आहेत त्यांना आपण प्रमोट करतोय, त्यांचा आपण बिझनेस वाढवून देतोय.
हे एवढे रेट काय आहे सर? म्हणजे काय रेट?
जे जुन्या काळातले वीवर्स जे हातमागावरती सारीज बनवतात त्यांना आपण अपग्रेडिंग करतोय.
बर. म्हणजे मशीन वापरलं जात नाही एक सुद्धा ह्याला.
त्यासाठी मशीन वापरल्या जात नाही आहे.
कुठं तयार होतात या?
या चंदेरी चंदेरी या गावामध्ये तयार होतात, एम पीमध्ये एम पीमध्ये मध्य प्रदेशमध्ये.
चंदेरी गावात. ते कुठं आहे? एम पी मध्ये. बर
आणि माहेश्वरी आहे ही खास आपण माहेश्वरीवरूनच बनवून घेतो, जे की बनवायला यांना चार दिवस लागतात एक साडी.
बर. एक साडी म्हणून एवढा रेट जास्त.
आणि येस, म्हणून याचा इतका रेट आहे. त्याचप्रमाणे काही डाईंगच्या सारीज येतात. हे जॉर्जेट आहे आणि हे हँडमेड जॉर्जेट आहे. एक साडी बनायला सहा ते सात दिवस लागतात.
म्हणजे सगळं डिझाईन हे हातावर केलेलं आहे.
येस येस आणि हे पण रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील.
बर बर. कितीला आहे?
हे साडेचार हजार.
साडेचार हजार.
येस. तसंच हँडलूम कॉटन आणि लिनन आहे आपल्याकडे. हां, ज्याचा का रेट फक्त सहाशे रुपये आहे. ही सुद्धा हातमागाची साडी आहे, जे ऑफिस वेअर म्हणतो आपण, ऑफिस वेअर म्हणतो ना सारीज, तशा.
ओपन करा कॉटन आहे काय हे? कुठलं? ऑफिस वेअर. आणि कापड कुठलं आहे?
प्युअर कॉटन आहे, कोलकाता कॉटन, ज्याचा बाहेर रेट नऊशे आहे, आपल्याकडे सहाशे रुपयाला मिळून जाईल.
कॉटन आहे. हां हां हां.
ऑल अवेलेबल माझ्याकडे Rajarampuri fifth lane, near Vamasari centre.
आणि आता हे अवेलेबल कुठं असतात? कोल्हापुरात? Okay. काय नंबर आहे तुमचा?
हा माझा नंबर आहे
सांगताय please.
eight two zero eight nine two four three two four.
Okay.
Appointment घेऊनच करतो आम्ही, सो प्लीज अपॉइंटमेंट कॉल करा, अपॉइंटमेंट घ्या आणि नक्की आमच्याकडे शॉपिंगला या.
नमस्कार, आपला इमिटेशन ज्वेलरीचं शॉप आहे राजारामपुरीमध्ये आणि आपण सगळीकडे एक्झिबिशन्स पण करतो. आपली स्पेशालिटी अमेरिकन डायमंडचं सगळं कलेक्शन, स्टड्स वगैरे आहे आणि आपण महाराष्ट्रीयन ज्वेलरी सगळी स्वतः बनवून घेतो, त्यामुळे आपल्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण मिळते. त्यात आपण फॅन्सी पण बनवून घेतो, त्यामुळे रेंज एकदम रिझनेबलमध्ये मिळतात. तसंच आपण तसेच आपण हे सगळे हँडमेड इयरिंगचं कलेक्शन पण आपल्याकडे असतं, जे युनिक आहे, बाहेर कुठे मिळत नाही, फॅब्रिक ज्वेलरी वगैरे. आणि बऱ्या बऱ्याच सारे ब्रायडल आणि सेमी ब्रायडल कलेक्शन आपण भाड्याने पण देतो. ती आपली स्पेशालिटी आहे. कोल्हापूरमध्ये शक्यतो भाड्याने कुठून जास्त मिळत नाही, आपल्याकडे ह्यूज रेंज आहे. तर एकदा नक्की शॉपला पण व्हिजिट करा आणि आपल्या स्टॉलला पण व्हिजिट करा.
कुठं आहे शॉप आहे नेमकं?
राजारामपुरीमध्ये सेवन्थ लेन, मिल्क कॉर्नर बेकरीच्या बाजूला. भाड्यानं कुठे मिळत नाही. मी ड्रेसेस पण चालू केले.
बर बर.
माझं नाव प्रणोती घोडके आणि माझं शॉप आहे इमिटेशन ज्वेलरीचं, लेवा unique imitation, Rajaram Rajarampuri seventh lane, milk corner बेकरीच्या शेजारी, बस रूट. आपल्याकडे दहा रुपयापासून ते पाच ते दहा हजारापर्यंत सगळ्या वस्तू मिळतात. सेफ्टी पिनपासून ते ब्रायडल सेटपर्यंत सगळं मिळतं.
नमस्कार, मी नारायणी पुजारी. येणारी पिढी ही केमिकल फ्री असावी म्हणून आपण हा प्रयास करतोय. वृंदावन नॅचरल या नावाने आपले अ, कोल्हापूर अ, कोल्हापूर, कोकण ह्या सगळ्या भागांमध्ये आपण एक्झिबिशन्स केले आहेत आणि त्याला प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे. अ, आज हल्लीच्या युगामध्ये हार्ड केमिकलमुळे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत खूप जास्त सगळ्या प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागायला लागले. तर आपण कस्टमाइजप्रमाणे आपण त्या लोकांना त्यांच्या आवडीचे लिपस्टिक्स किंवा स्किन टोननुसार त्यांना बीबी क्रीम किंवा जे काही हर्बल प्रोडक्ट्स आहेत ते स्वतः आपण तयार करून देतो. तटाकडील तालीम शिवाजी पेठ अ, इथे दत्तगुरू अपार्टमेंटच्या इथे आपलं छान शॉप आहे. तुम्ही तिकडे येऊनही अ, हे सगळं बघू शकता. तर अ, ज्या आयुर्वेदला फॉलो करतात त्या लोकांनी अ, जास्तीत जास्त लोकांनी इन्स्टावरती पण आपलं पेज आहे वृंदावन नॅचरल या नावाने, तर तिकडे संपर्क साधून अ, येणाऱ्या आयुष्यात जे केमिकलमुळे प्रॉब्लेम होणार ते खूप चांगल्या प्रकारे थांबवू शकतात. Thank you.
सांगून घे, सांगून घे. ते लाईट चुकीच्या ठिकाणी.
नमस्कार, माझं नाव मनीषा म्हणपे. माझं शुभरीती कलेक्शन नावाचे दुकान आहे कलेक्टर ऑफिससमोर. इथं सन्मानीच्या एक्झिबिशनमध्ये आज मी हाऊसहोल्डचे सगळे प्रोडक्ट, कोरियन हेअर एक्सेसरीज आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट घेऊन आलेले आहे. ह्यामध्ये तुम्हाला हे अशा प्रकारचे ऑर्गनायझर बघायला मिळतील, ज्यामध्ये तुमच्या गरजेचे रोजचे लागणारे व्यवस्थित कपडे तुम्ही ना अरेंज करून कपाटात ठेवू शकताय. परत हे असे प्लास्टिकमध्ये पण ऑर्गनायझर आहेत. हे असे फोल्डिंगचे अशा पद्धतीनं पण कपडे ठेवण्यासाठीचे ऑर्गनायझर आपल्याकडे आहेत.
कोरियन काय आहे?
हे कोरियनमध्ये हे हेअर एक्सेसरीज येतात. ह्याची क्वालिटी आता आपण कसं झोपलो तर पिन डोक्याखाली मोडती, हे तुम्ही पडलं किती तरी ह्या पिना मोडत नाहीत. हेवी क्वालिटी असते हे. ही अशी ट्रॅव्हलिंग बॅग आहे, ही अशी मोठी करता येते आपल्याला.
ही ट्रॅव्हलिंगसाठी केबिन बॅग म्हणतोय आपण ह्याला.
अ, मी माझं नाव हर्षिता अजय तुलसानी आहे. मी सावंतवाडीमधून आले आहे आणि मी सन्मानी इव्हेंट फेस्टिवलमध्ये फर्स्ट टाईम लावले आहेत आणि माझे फु हे फुटवेअर आहेत ना, ते स्वतः मी डिझाईन करून घेते. तुम्ही व्हिजिट करा प्लीज. सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहेत आणि डेली यूजसाठी पण बेस्ट आहेत. माझ्याकडं खूप सारे व्हरायटी आहे. हे शेल्समध्ये आहेत, हे क्वीनमध्ये आहे आणि ज्योतीस पण माझ्याकडं खूप सारे व्हरायटी आहेत, सॉफ्टमध्ये आणि कम्फर्टेबल आहेत. तुम्ही प्लीज हे जे फाईव्ह हंड्रेड आहे आणि हे जे सिक्स हंड्रेड आहे.
काय रेंज आहे?
प्लीज तुम्ही उद्या व्हिजिट करा.
Okay, तुमचा हे कुठं असतं इतर वेळी अवेलेबल हे प्रोडक्ट?
Thank you. माझे तर कोल्हापूरमध्ये पण घर आहे, तुम्हाला तिथं पण अवेलेबल होऊन जाईल.
ओके, काय अ, पत्ता, फोन नंबर?
माझा ॲड्रेस आहे market at Rasika hotel back side, seven zero eight three five three eight five zero zero. माझ्या इन्स्टा I डीचं नाव आहे शाईन फुटवेअर. प्लीज त्याला फॉलो करा. Thank.
माझं नाव नंदा अजित कांबळे. माझं जूट बॅग आणि मॅ मॅन्यु मॅन्युफॅक्चरिंग आहे स्वतःचं.
कुठं?
दोन हजार वीस साली चालू केलं, पाचगाव रोडला, अपूर्वा नगर.
पाचगाव. ओके, मोबाईल नंबर तुमचा?
हां, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो चारशे अठ्ठेचाळीस. हो.
ओके, काय काय व्हरायटीत आपल्याकडं?
हे माझं जूट पाऊच आहे असं म्हणतं.
बरं, कितीला आहे हा?
हे दीडशे रुपयाला.
हं.
ही जूट बॅग आहे साडेतीनशे रुपये.
हं.
ही जुकोची बॅग आहे दीडशे रुपये. काय स्वतः स्वतः तयार करतो.
स्वतः तयार करता?
हे सगळं जूट मटेरियल आहे माझं सगळं.
हं, हं.
हे दीडशेपासून साडेचारशेपर्यंत, साडेपाचशेपर्यंत त्याची प्राईज आहे आणि ऑर्डरप्रमाणे करून पण मिळणार माझ्याकडून.
ओके, बघा तुम्ही इथं येऊन दोन दिवस बघू शकता आणि इतर वेळी नंबर पण सांगितलेला आहे मॅडमनी, त्या ठिकाणी फोन करून होलसेल रेटमध्ये पण अवेलेबल होणार आहे, तुम्ही खरेदी करू शकताय.
कोल्हापूरहून.
कोल्हापूर.
हां.
आणि काय काय प्रोडक्ट आहे आपलं?
खाकरे आहेत सगळ्या प्रकारचे, बिस्किट आहेत सगळ्या प्रकारची, चटण्या, लोणची, परत लाडू आहेत सगळ्या प्रकारचे, गुळाचा चहा आहे, रॉक सॉल्ट आहे.
बरं,
सगळे हे फ्लोअर फ्लोअर क्लीनर वगैरे, फिनेल, घर घरासाठी लागणारे सगळेच प्रॉडक्ट आहेत.
कुठं असतात इतर वेळी तुमचे प्रोडक्ट?
इतर वेळी माझं साईक्स एक्सटेन्शन, लोहिया गल्ली, परीख पुलाजवळ
परीख पुलाजवळ तुमचा आउटलेट आहे.
आहे. हां.
मोबाईल नंबर तुमचा?
पंच्याण्णव एकसष्ट पंचेचाळीस साठ बारा.
ओके, बघा तुम्ही वेगवेगळे मस्त मस्त प्रोडक्ट आहेत जे आपण अ, चटपटीत असे खात असतोय. बिस्किट आहेत, खाकरा आहे चटपटीत आणि इतर सगळे पदार्थ मला खूप छान वाटत आहेत. नऊ आणि दहा तारखेला या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि इतर वेळी त्यांनी सांगितलेलं आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा ताई.
पंच्याण्णव एकसष्ट पंचेचाळीस साठ बारा.
या नंबरवर कॉल करून तुम्ही हे प्रोडक्ट अवेलेबल करून घेऊ शकता किंवा तिथं जाऊन स्वतः बघू शकता आणि खरेदी करू शकता.